हॅलो नमस्कार मंडळी. आजचा दिवस आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर त्या दिवशी ना फक्त सामान खरेदी करायला म्हणून आम्ही गावात आलो होतो. पण त्याबरोबरच आमचं आणखी एक काम होतं, ते म्हणजे रेशन कार्डची KYC करायची होती, त्याच्यामुळे आलेलो. आणि येता येता आम्हाला सगळी कामं उरकून बराच उशीर झाला यायला, त्याच्यामुळे तोपर्यंत ते जे रेशन कार्डचं जे दुकान होतं ते बंद झालेलं. त्यांनी आम्हाला फोन केला, त्यावेळेला सांगितलं की एक तासाभराने या, म्हणून आम्ही परत मग मार्केटमध्ये आलो. जे पण लक्ष्मीपूजनाचं सामान खरेदी करायचं होतं ते केलं. आणि इथं बघतोय आज ह्या दिवाळीमध्ये ऊन खूप जास्त होतं, खरं तर पाऊस मध्यंतरी पडला नाही आणि त्यावेळेस जे एवढं ऊन प्रचंड लागत होतं आणि त्या सगळ्या ह्याच्यात हे सामान सगळं विकायला बसणारी माणसं, सोबत बऱ्याच साऱ्या बायका पण होत्या बरं का, हे सगळं सामान विकत बसलेल्या. आणखी एक गोष्ट म्हणजे आज माझा लक्ष्मीपूजनासाठी मला फोटो घ्यायचा होता. माझ्याकडे पहिला फोटो होता पण तो खराब झाला होता, म्हणून मला आज दुसरा फोटो घ्यायला मी आले होते. तर एक एक दादाचं एक इथं दुकान दिसलं म्हणून इकडं आले बरं का. पण त्याच्याकडे बघून मला एवढं जास्त वाईट वाटलं, खरं सांगते. ऐन तरुण वयात आपण एवढ्या उन्हात इथं एक काम करत बसलाय. प्रत्येकाची काही ना काहीतरी मजबुरी असते बघा, आणि कितीतरी लोकांना साथ मिळत नाही जेव्हा पाहिजे असते तेव्हा, आणि तोपर्यंत वय निघून गेलेलं असतं. तर चला त्यानंतर मग आलो होतो KYC करण्यासाठी म्हणून रेशनिंगच्या दुकानात. आणि इथं KYC चालू आहे तोपर्यंत बघा शरूक इतकी तुटकी मुटकी सगळी सायकल आहे, पण त्या सायकलवरतीच घरी घेऊन जायची म्हणून मागं लागलेला. आणि तिथलं काम उरकलं, त्यानंतर घरी आलो. जसं की मी तुम्हाला काल सांगितलेलं की शरूसाठी लक्ष्मीपूजनाला म्हणून एक वस्तू खरेदी केली होती, ती म्हणजे ही चेन. जवळपास त्याच्या बड्डेपासून आम्ही ही चेन शोधत होतो. म्हणजे एकतर उंचीला मोठी भेटते, नाहीतर लहानच भेटते, वजनच खूप जास्त भेटते, नाहीतर हवं तसं मला पेंडंट एक भेटत नव्हतं. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस घ्यायचं नाही घ्यायचं असं चाललेलं. आणि यावेळेस सगळं सगळं एकदम छान भेटलं. चेन पण भेटली आणि पेंडंट पण खूप मला पाहिजे तसं इविलायचा पेंडंट मला पाहिजे होतं, तर ते पण भेटलं. त्यामुळं आज घेऊन टाकली आणि खूप छान वाटत होती. म्हटलं कायम घालण्यासाठी म्हणून काहीतरी असावं गळ्यात, म्हणून मग ही घेतली होती. पण त्याची सगळ्यात पहिल्यांदा घडी मीच मोडली घालून. म्हटलं चला तुम्हाला दाखवावं गळ्यात कसं दिसतंय. मुलांच्यासाठीच नाही तर आपल्या मोठ्यांना पण खूप छान दिसेल अशा पद्धतीचं ही चेन होती आणि मला तर खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही चेन आणि पेंडंट मला 2000ला बसलं होतं. आता कसं वाटलं तुम्हाला, महाग बसलं का काही मला समजत नाही, कारण मी गावाकडून पहिल्यांदाच खरेदी केली होती चांदीची किंवा सोन्याची. मी अशी काहीच खरेदी गावाकडून केली नव्हती, पहिल्यांदाच केलेली आहे. त्याच्यानंतर सगळं आवरलं आणि आज लक्ष्मीपूजन होती तर म्हटलं पहिल्यांदा तयार झाले आणि पूजेची तयारी करून घेतली. आता लक्ष्मीपूजनाची सगळी पूजा मांडून घेतली. त्यानंतर मग आमच्या घरचे पुजारी बसले पूजा करायला, कारण ते पूजा कुठलीसुद्धा मांडत नाहीत आणि नुसतं पूजा करायला बसतात, आरती वगैरे करायला बसतात, ते पण आपण सांगितल्यानंतर असं असतं त्यांचं. पण ठीक आहे, पूजा वगैरे खूप छान झाली. आणि त्यानंतर मग यांना गडबड होती ती म्हणजे सगळ्यात जास्त फटाके उडवायची. यांचं असं चाललेलं की 7:30 वाजल्या, कधी होतंय तुझं, कधी होतंय तुझं, नुसती गडबड लावलेली. कारण यांना लहान मुलांच्या वरचे इतकं फटाके उडवायची आवड आहे ना खूप जास्त. त्यांना फटाके बॉम्ब वगैरे फोडायला खूप जास्त आवडते. जसं लक्ष्मीपूजन झालं तशी पटकन पळाले आणि पहिल्यांदा माळ उडवली त्यांनी. मला तर आवाजाच्या फटाक्यांची खूप जास्त भीती वाटते. मी आवाजाचे फटाके अजिबातच उडवत नाही. अशी माळ तर मी आजपर्यंत कधीच उडवलेली मला आठवत नाही, एवढी मोठी माळ. आता माझी लक्ष्मीपूजनाची पूजा बघा किती छान मांडली. सो साधी सिंपल आणि एकदम पद्धतशीरपणे सोपी अशी पूजा मांडलेली आहे. तर हे जे मटके आहेत ना, तर मी दोन प्रकारचे मटके घेतलेले. काल बाजारातून जेव्हा गेलो होतो आम्ही सुरुवातीला, त्याला आधी हे छोटे दिसतात ना मातीचे मटके, ते घेतलेले. आणि म्हटलं त्याच्यामध्ये असं कितीचं बसणार ना, मग त्याच्यातून परत मग म्हटलं नंतर गेलो बाजारात त्यावेळेला हे दुसरे मटके घेतले. आणि बघा माझी छान अशी सुंदर पूजा मांडून झालेली आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असा विचार केला होता, पण शरूचे बाबा बोलले की पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करू नको, कारण आत्ताच आपण दसऱ्याला केलं आहे आणि असं जेवण कर की जेणेकरून आपण पोट भरून आपल्याला जेवावंसं वाटेल. कारण पुरणपोळीचा स्वयंपाक त्यांना काही जास्त आवडत नाही, शरू खात नाही आणि त्याच्यामुळं त्यांना काही जास्त खावंसं वाटत नाही. म्हणून मग असं ठरवलं होतं की काहीतरी साधंच बनव. मग बटाट्याची भाजी, डाळ बनवलेली तडका आणि त्याच्यानंतर भात, मग थोडंसं तळण काढलं होतं आणि चपाती वगैरे असं साधं हलकं फुलकं जेवण बनवलं होतं. पण त्या दिवशी ना शरूला थोडासा ताप जाणवत होता, माहिती नाही कशामुळं काय, म्हणून मग आम्ही ताप चेक करत होतो, पण हलकासा अंग गरम लागत होतं. म्हणून आम्ही परत रात्रभर त्या दिवशी पण त्याच्याकडे लक्ष ठेवून बसलो होतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असं तो सतत नुसता पाणी पित होता आणि पाणी पिता पिता पडला आणि आम्ही एवढं जोरात घाबरलो ना, खूप जास्त घाबरलो. म्हणजे तो त्याच्या धुंदीत पडला, पण आम्हाला इतकं जास्त धसका बसला ना, दोघं पण आम्ही असे बसलेलो तडकन उठून बसलो आणि असं एकदम भीती वाटली. त्याच्यामुळे मग म्हटलं चला त्याचा ताप करू बघूया आधी चेक करून. ताप बघितला, काही नव्हता. मग त्या दिवशी रात्री त्याला पटकन झोपवलं आधी पहिल्यांदा. आणि आता हा दिवस आहे तो म्हणजे पाडव्याचा. आणि आता कालच फुलं जास्त आणलेली, कारण पाडव्याच्या दिवशी सगळ्या घराला वगैरे सगळीकडं हार करायचा होता. मग मी पण हार बनवून घेतले सगळे. आणि यावेळेस माझ्याकडे नंबर होता हार बनवायचा, कारण शरूच्या बाबांनी अगोदरच सांगितलेलं की मी काय हार बनवणार नाही, तूच बनवायचे. मग घरासाठी हार बनवला आणि त्याच्यानंतर मग गाडीसाठी वगैरे हार बनवून घेतला. गाडीची पूजा करायला म्हणून खाली चाललेले. तर मला एक सांगा, या पाडव्याला जो म्हणजे दिवाळीचा जो पाडवा असतो त्यावेळेला तुमच्याकडे गाडीची पूजा करतात का? तर आमच्या इथं बघा ही मुलं कशी खेळतात, म्हणजे त्यांना रिस्क म्हणून कुठली गोष्टच नाही आहे, भीती म्हणून कुठली गोष्टच नाही, कुठेही जिन्यात कशीही खेळत असतात. पण मला तर खूप जास्त भीती वाटते बाबा, सतत लक्ष ठेवावं लागतं. तर सांगण्याची गोष्ट म्हणजे पाडवा असल्यानंतर प्रत्येक वेळेस मला वाटतं गाडीची पूजा ही केलीच जाते, कारण ती एक प्रकारची आपली लक्ष्मीच असते. तर काही लोकांकडे करतात, काही लोकांच्याकडे करत नाहीत. तर तुमच्याकडे गाडीची पूजा करतात की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गाडी आज धुतली नाही, कारण कालच धुवून आणली होती गाडी, पण आज इतकी खराब झाली होती ना, कारण आम्ही काल फिरायला गेलो होतो, तुम्ही बघितलं, त्यात सगळी गाडी खराब झाली होती. आज जायचं होतं माहेरी, तर 3 वाजता जायचं ठरवलं होतं आणि इतका प्रचंड पाऊस यायला लागला, बेकार पाऊस आला. आणि मेन म्हणजे खाली बड्डे पार्टी होती एक, म्हणजे छान मोठी पार्टी त्यांनी अरेंज केली होती, तर सगळं सामान भिजलं होतं तिथं. आणि आता मी तर म्हणत होते आता आम्ही जस्ट निघणारच होतो आवरून 15-20 मिनटात, तोपर्यंत ह्या पावसाने सूर लावला आणि ढग तर एवढे भरून आलेत ना, त्यामुळं कळतच नाही आता काय होणार काय माहिती. पण म्हटलं चला तर निघायचं तर आहे, पण निघता निघता सगळं आवरता आवरता आम्हाला वाजले 5. आम्ही निघणार होतो 4पर्यंत.
वाजले 5 आणि म्हटलं ठीक आहे, आता उशीर झालाच आहे तर जास्त लांब नाहीच आहे, म्हणजे तसं जवळच गाडीवरून टू व्हीलरवरून जर गेलं ना तर आम्ही 5ला निघालो तर 6:30पर्यंत आरामात पोहोचू शकतो, कारण थांबण्याचा कुठं प्रश्नच येत नाही, 1-1.5 तासाचं अंतर आहे म्हणून आम्ही निघालो. पण जाताना बघतोय तर रोड एवढा जास्त खराब निघाला, काय बोलायचं काम नाही, नुसती आमची आज परवडत चाललेली, प्रचंड रोड खराब आणि मेन म्हणजे धूळ, आणि त्यामुळं आणि झालं होतं काय, आम्हाला धुळीचा असं काहीच अंदाजच नव्हता ना, त्याच्यामुळं आणि 4-5च्या नंतर निघालो होतो, त्यामुळं शरूसाठी डोक्याला वगैरे सेफ्टी असं आम्ही काहीच घेतलं नव्हतं विशेष. आणि त्याच्यामुळं धुळीमुळं एवढी भीती वाटायला लागली, म्हटलं आता ह्याला खोकला बिकला लागतोय का काय असं मला वाटतच होतं. जाता जाता भाचीसाठी उद्या भाऊबीज आहे त्याच्यामुळं ड्रेस घेतला. आता ही माझ्या माहेरची विट्यातली बाजारपेठ आहे, कपड्याची बाजारपेठ, एवढी जास्त सजवली आहे ना छान, पहिल्यांदाच अशी सजवली. ह्यावेळेस जेव्हा लाईटिंग लावतात तर ती खूप छान दिसते. आणि आता जायला निघालो, हे घरची वाट धरलेली आहे, माहेरची वाट माझ्या, आणि घरी जायला निघालो. घरी जाता जाताना संध्याकाळच्या वेळी एवढं भारी वाटतं ना, दिवाळीच्या वेळेस सगळीच म्हणजे गर्दी एवढी प्रचंड झालेली असते की भयंकर. आणि पोचलो आम्ही तसं आम्हाला खूप जास्त वेळ झाला पोचायला, म्हणजे आम्ही 6:30ला पोचणार होतो, ते आम्हाला 7:15 7:30च्या दरम्यान वाजलं, कारण ड्रेस पण घ्यायला आम्ही थांबलो होतो. त्याच्यानंतर मग आल्यानंतर आईने शरूची माझी दृष्ट काढली. आता जेव्हा शरू आजारी पडला होता त्यावेळेला मम्मी पप्पा आलेले बघायला तिथं, पण दादा वगैरे आले नव्हते कोणी बघायला, त्या म्हणजे त्याला वेळच भेटला नव्हता, कारण सगळ्यांनी येणं शक्यच नसतं. तर त्यामुळं तो आल्या आल्या एकदम त्याला हे झालं की त्याला पहिल्यांदा मिठी मारली, दोघांनी पण पहिल्यांदा त्याला घेतलं, कारण त्याला बघितलंच नव्हतं त्यांनी आजारी पडल्यानंतर. आणि आल्यानंतर मुलांचं तर नुसतं दोघांना सगळ्यांच्याकडे एकमेकांच्याकडे बघणं असतं, बघत बसतात बसतात, पण तोपर्यंत आत्ता बघत बसतात, त्यानंतर मग अधूनमधून त्यांचा मूड येईल तेव्हा बघा आत्ता त्यांना बोल म्हणून सांगावं लागेल, पण नंतर भांडू नका असं म्हणावं लागेल, अशा पद्धतीचं वातावरण असतं.
लवकर या, आबाला मिठी मारायची. हो बाबा.
आगा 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 आगा.
सोड की रे.
सडा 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 सडा.
दादा नंतर बघ.
ए, लाजतंय लाजतंय. ये की लवकर.
थोड्या ना भांडणं करतील एकमेकांच्या बरोबर.
कुठं आली?
होय का? असं नाही करणार.
हा.
सँडल काढ की.
काढते.
कशी घालाय कशी?
कसं चाललंय?
आजी कुठे?
अक्का कुठे?
आपली आजी.
अक्का कुठे? अक्का कुठे? शरू. शरू, अक्का कुठे?
आका म्हण की. आका लक्ष आहे का नाही? आताच्या सगळ्या मुलांना अशी टोपण नावं देण्याची पद्धत आहे, म्हणजे प्रत्येकजण टोपण नावं हे देतच देतं. तर आम्ही असं वेगळं काहीतरी करायचं, म्हणजे वेगळं काहीतरी नाही पण असं एक चांगलं वाटावं. पण आत्ताची टोपण नावं जास्त करणं म्हणजे आपल्या तोंडात आपण म्हणतोच खरं नेहमी. मी शरूला पण बरीचशी टोपण नावं दिली आहेत, पण ही तोंडून पडतात. पण कायमची अशी एखादी काहीतरी टोपण नावं छान पडावी म्हणून मग माझ्या पप्पांनी त्यांना नावं दिलेली आहेत. शरूला आबा, तर दादाला नाना दिलंय आणि दिदूला दिलंय ते म्हणजे अक्का.
सगळ्यांना तर.
ते अक्का नाव आम्ही दिलंय तेवढं, कारण शरूच फक्त तिला अक्का म्हणतो. आणि इथं आल्यानंतर मग बघा पोरांना गाड्या शरूला इतक्या प्रचंड आवडतात ना, तर सुट्टीला आल्यानंतर शरूनं आजीला इतकं दमवून काढलं ना, अगदी छोट्यातली छोटी गाडीसुद्धा पहिल्यांदा काढ, घरात ठेवूच नको, पहिला काढ, गाडी बाहेर काढ. आता इथं आलोय तर आल्यानंतर लगेच यांचं चालूच झालंय बघा सगळं खेळायचं.
ए साऊ अलीकडे.
ए
ते घे ते, घे हा. वाजवायला घे की तुला नाही.
अरे कुठं टाका लागला तिकडे? तू वाजव तिथे जाऊन तिकडं.
तिथंच काम आहे आमचं.
तिथे दोन पडले बघ तिथं.
दिदे तो तिथं पडले तो दिदे.
तिथे इथं आहे.
ए साऊ.
फटाकेच खेळ मजाच चालू आहे. अरे वा, छान छान.
अरे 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 अरे
ए शरू हळू
थांब देतो, थांब थांब देतो, थांब थांब देतो, थांब देतो.
थांब.
काय काय थांब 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 देतो. घेतलं.
एक मिनिट थांब.
शरू थोडं द्यायचं,
थांब, देतो देतो, थांब. थांब, देतो तुला.
अजून एक आणायचं,
गप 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 रे. अरे बर घे.
दुसरा आणा.
थोडं घ्या घ्या त्याच्याकडून घेतलं ना.
हा, वाजवा, चला. रडायचं काय आहे याच्यामध्ये आता? रडायचं काय आहे? अजिबात रडायचं नाही.
तू काय करतोयस मग? तुझं लक्ष कुठं आहे? होय रे.
घे.
हा, हा, हा. मग तुझं लक्ष कुठं आहे मग?
हे बघा काही वेळापूर्वी त्यांचं काय चाललेलं की बोलायचं पण एकमेकांना नुसतं असं लाजून लाजून बघत होते आणि आता चालू झाली भांडणं. तर असं असतं मुलांचं. आणि आल्यानंतर मग काय सगळी मुलं एकत्र आले तर मजा चालूच असते. तर चला आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. चला सर्वांना बाय.